अमरावती जिल्ह्यातल्या Morshi तालुक्यातील पुसला नया वाठोडा येथे HTBT ह्या कापूस वाणाचे लागवड करण्याचे जाहीर आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीने BG5 HTBT हे वाण लावून यशस्वी करण्यात आले. सकाळपासूनच भर पावसामध्ये गावागावांमधून आलेले शेतकरी कार्यकर्ते पुसला येथे जमायला सुरुवात झाली होती. शिरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजपूत, तालुका कृषी अधिकारी चौधरी यांनी आंदोलनस्थळी जाऊन शेतकरी नेत्यांची भेट घेऊन प्रतिबंधित बियाणे HTBTची लागवड न करण्याची विनंती केली व केल्यास गुन्हे दाखल करण्यात येतील हे सुद्धा सांगितले. परंतु कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. जेमतेम 100 लोकसंख्या असलेल्या पुसला गावामध्ये सभा घेण्यात आली. ह्या सभेस शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ललित बहाळे, किसान एकता मंच व आपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य संजय कोल्हे, आपचे नितीन गवळी, राजीव तायडे, विशाल चौधरी तसेच शेतकरी संघटनेचे सुधाकर गायकी, सतीश देशमुख, गजानन दुधाट इत्यादींनी मार्गदर्शन केलं. ललित बहाळे यांनी येणारा काळ हा तंत्रज्ञानाचा शेतीचा असेल, त्यामुळे सरकारने शेतीतील चांगल्या विषयांना विरोध करण्याचा विक्षिप्तपणा सोडून द्यावा असे सांगत शासकीय धोरणांचा चांगला समाचार घेतला. शरद जोशींच्या पुढाकाराने आज शेतकरी BT वाण लावत असून शेतकऱ्यांनी केवळ जेवढे समाधान न मानता जेनेटिक इंजिनिअरिंगच्या आधाराने शेतीमध्ये मोठी भरारी घेण्याचे स्वप्न पाहावे असे आवाहन केले. संजय कोल्हे यांनी सुद्धा कापूस उत्पादकांच्या सततच्या आत्महत्या ह्या सरकारी धोरणाचे फलित असून सरकार शेतकऱ्यांना काहीही मदत न करता जाणीवपूर्वक हतबल करीत असल्याचे व HTBT वरील बंदी हा तोच प्रकार असल्याचे म्हटलेले आहे. मजुरांचा वाढता अभाव व निंदन खर्च ह्यामध्ये शेतकऱ्यांचे कंबरडे मोडत असून HTBT हाच त्यास उपाय असल्याचे त्यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटले. सतीश देशमुख, गजानन दुधाट, राजीव तायडे यांनी सुद्धा शेतीची अवस्था आणि तंत्रज्ञानाची गरज यावरती प्रकाश टाकला. सभा संपताच अचानक सर्व शेतकरी ओटे कोचून, नदी ओलांडून, चिखल तुडवत, हाती फलक घेऊन व घोषणा देत गावाबाहेरील संजय कोल्हे यांच्या शेताच्या दिशेने झेपावले व आधीच सगळ्यांनी शेतामध्ये HTBT GB5 ह्या प्रतिबंधित बियाण्यांची लागवड करण्यास सुरुवात केली. हा प्रकार पाहून हजर पोलीस यंत्रणा आणि कृषी अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. जोपर्यंत चिखल आणि नदीतील पाण्यातून अधिकारी वर्ग जाईपर्यंत सर्वांनी बियाणे लावून मोकळे केले होते. पंचनाम्याकरिता लावण्यात आलेले बियाणे दाखवा असे म्हटल्यानंतर ललित बहाळे यांनी ह्याच कृषी अधिकाऱ्याच्या हातावर 5 दाणे ठेवून त्यांना रामराम केला व सर्व शेतकऱ्यांनी आंदोलन संपल्याचे जाहीर केले.
HTBT या कपाशीच्या वाणावरची बंदी शासनाने त्वरित उठावी ही जुनीच मागणी आमची आहे. याच्यापूर्वी जे साधं BT आहे त्या बीटीच्या वेळेससुद्धा सरकारने असाच नालायकपणा केला. तेव्हासुद्धा बरेच दिवस त्या बीटीच्या पेरण्याला सरकारनं एक प्रकारची बंदीच आणून ठेवली होती आणि ते बियाणं सरकार या ठिकाणी विक्रीलासुद्धा उपलब्ध करून देत नव्हतं. तेव्हासुद्धा शेतकरी संघटनेने आंदोलनं केली. त्याच्यानंतर ते बीटी थोडं मुक्त झालं आणि आज त्या बीटीमुळं शेतकऱ्यांचा असा फायदा झाला की बोंडअळीचा जो कहर होता कपाशीच्या पिकावरती, की सगळं आलेल्या सगळ्या पात्या आणि फुलं आणि बोंडं हे एका 8 दिवसामध्ये गळून पूर्ण पराठीला फक्त पानच राहत होते. ही स्थिती 10, 15, 20 वर्षाच्या आधी शेतकऱ्यांनी पाहिली आहे आणि त्या कारणाने अनेक शेतकऱ्यांनी तेव्हा मोठ्या प्रमाणावरती आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत. आज परिस्थिती बदलली आहे. आज बीटीचं वाण बाजारामध्ये आहे, पण आज कपाशीच्या पिकाला मोठ्या प्रमाणावरती दोन खर्च येतात. त्यातला पहिला खर्च आहे वेचणीचा आणि दुसरा खर्च आहे निंदनाचा. वेचणीचा खर्च तर आता शेवटी करणे भाग आहे शेतकऱ्याला, पण निंदनाचा खर्च हा इतका मोठा असतो आणि नेमका त्या काळामध्ये एका महिन्यामध्ये सर्व निंदनं आल्यामुळं मोठ्या प्रमाणावर मजूर मिळत नाही. त्यामुळं मजुराची उपलब्धता नसणे आणि निंदन करण्यासाठी पिकाला लागणारा प्रचंड मोठा खर्च, याचं वहन कुठलाही शेतकरी करू शकत नाही. त्यामुळं मिळणारे जे अपुरे आणि तोकडे भाव आहे आज कापूस कापसाला, त्यामुळं शेतकऱ्याचा सगळा पैसा हा वेचणी आणि निंदन या दोनच एक गोष्टीमध्ये चालला जातो आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या कुठेही कमी झालेल्या नाही. आजही शासन काही दावे करत असले तरी. नुकतंच पेपरला बातमी आहे की गेल्या 2 महिन्यामध्ये मराठवाडा आणि Vidarbha या भागामध्ये जवळपास 1700 आत्महत्या झाल्या. जर का इतक्या मोठ्या प्रमाणावर जर आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत असतील आणि शासन मात्र कुठं गांभीर्याने या विषयाकडे पाहायला मिळत नसेल तर सरकार निश्चितच या विषयाबद्दल संवेदनशील नाही, ही भूमिका स्पष्ट होते. आणि म्हणून आम्ही मागणी अशी करतो आहे की ग्लायसेल बीटी, ज्याला आपण HTBT, शास्त्रीय त्याचं नाव HTBT आहे, हे बियाणं जर सरकारने उपलब्ध करून दिलं आणि याच्यावरची बंदी जर का उठवली तर निंदनाचा खर्च हा निश्चित शेतकऱ्यांचा कमी होईल, ज्याच्यामुळं त्याचा उत्पादन खर्च कमी होईल आणि नफ्यामध्ये थोडे 2 पैसे मिळतील त्याला या पिकामध्ये, ज्यामुळं आत्महत्यासुद्धा थांबण्यास मदत होईल. त्यामुळं आम्ही हा मुद्दा प्रामुख्यानं सरकारच्या समोर वारंवार मांडतो आहे.
बरं, या बियाणाला शासनाची परवानगी नसताना आपण या बियाण्याची पेरणी आज केली का?
मोठ्या प्रमाणावर हे बियाणं उपलब्ध होते आहे, पण त्याला एक प्रकारचा काळा बाजारच म्हणता येईल आणि काळा बाजारातून तो समांतर चालू आहे. आम्हाला असं वाटतं की जर का मोठ्या प्रमाणावर शेतकरी ह्या लागवडी करून राहिलेत आणि तरीही सरकार त्याला जर का सरकारची बंदी असताना असूनसुद्धा जर ती उपलब्ध होऊन झाले, मध्य प्रदेश पांढुर्णा विशेषतः त्याचं मोठं सेंटर आहे आपल्या भागामधलं, आणि गुजरातमधून मोठ्या प्रमाणावर हे बियाणं महाराष्ट्रामध्ये येतं आणि कुठून येते कसं येते हे सर्व त्यांना माहिती आहे. जी गुटख्याची अवस्था आहे, गुटख्यावरती शासनाने एका बाजूला बंदी टाकली, पण प्रत्येक पानठेल्यावर जर गुटख्याची पुडी मागितली तर असा कोणताच महाराष्ट्रामधला पानठेला नाही की जिथं गुटखा मिळत नाही, मिळतेच. शासनालाही माहीत आहे, अधिकाऱ्यांना माहीत आहे, पोलीस डिपार्टमेंटला माहीत आहे. उलट त्यातनं हप्तेखोरी वाढते. असाही प्रकार कदाचित याच्यामध्ये कृषी अधिकाऱ्यांचा काही होत असेल आणि म्हणूनच बंदी जर राहिली तर आपले हप्ते सुरू राहते आणि बंदी जर उठली तर हप्त्याचा काही प्रश्नच राहत नाही. या भूमिकेतही कदाचित बंदी असेल, आम्हाला सांगता येत नाही निश्चित काय कारण आहे. तर पण
शासनाकडून आज कुठले कुठले अधिकारी या सविनय कायदेभंगाच्या प्रोग्राममध्ये हजर होते?
पोलीस डिपार्टमेंटची मला नोटीस आली होती, मी ती नोटीस तुम्हाला दाखवू शकतो. कालच त्यांनी मला ती नोटीस दिली आणि त्या नोटीसमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की आपण ही अशा प्रकारची लागवड आपल्याला करता येणार नाही. ही लागवड जर का आपण केली तर यामुळं तुम्हाला तुमच्यावरती गुन्हे दाखल करण्यात येतील. ती नोटीस मी काल रात्री स्वीकारली. या ठिकाणी काल पोलीस आले होते. पोलिसांच्या गाड्यासुद्धा काल दिवसभर आणि या भागामध्ये फिरल्या, जेणेकरून शेतकऱ्यांमध्ये या कार्यक्रमाबद्दलची एक दहशत तयार होईल आणि उपस्थिती कमी राहील. तरीसुद्धा मोठ्या संख्येनं आज शेतकरी या ठिकाणी आलेत. आम्ही उपलब्ध झालेल्या बियाण्यापैकी बियाणं जवळपास अर्धा एकर भागामध्ये लावलं. राहिलेलं बियाणं ते त्याचीसुद्धा आम्ही लागवड करू आणि तो HTBTचा प्लॉटसुद्धा आमचा चांगला तयार होईल आणि अपेक्षित उत्पन्नसुद्धा आम्हाला त्यातनं मिळेल. पण आज खऱ्या अर्थानं हे आंदोलन आमचं हे एक प्रातिनिधिक स्वरूपाचं आंदोलन होतं, सविनय कायदेभंग होता, तो आम्ही पूर्ण केला.
विदर्भ न्यूजकरिता Morshi येथून दत्तराज इंगळेसह संजय गारपवार यांचा हा वृत्तांत.